नमस्कार मंडळी, संत नामदेव महाराज हे आपल्या अभंगवाणीमुळे आणि भगवंतावरच्या अटळ भक्तीमुळे संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर पंढरपूरपासून पंजाबपर्यंत पूजले जातात. पण या महान संताला अध्यात्माच्या खऱ्या मार्गावर चालवणारा गुरु कोण होता हे अनेकांना माहीत नसेल. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की संत नामदेव महाराजांचे गुरु कोण होते, त्यांनी नामदेवांना कोणते बोध दिले आणि त्या गुरुपरंपरेने त्यांच्या जीवनात कशी क्रांती घडवली. पण त्या अगोदर तुमचं स्वागत आहे आपल्या अविरत या मराठमोळ्या ज्ञानवर्धक यूट्यूब चॅनेलवर. जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नव्याने आले असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे अभिप्राय कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वारकरी पंथात एक अभंग आहे. ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया, नामा त्याचा किंकर, त्याने रचिले आवार. म्हणजे ज्ञानदेवांनी पाया घातलेल्या भागवत धर्माचा विस्तार संत नामदेवांनी पंजाबपर्यंत केला. राघोबा पेशव्यांनी मराठी सत्तेचा विस्तार हा अटकेपार केला, तर त्यांच्याही पूर्वी एकट्या नामदेवांनी मराठी विठ्ठल भक्तीची ध्वजा पंजाबात रोवली. आजही पंजाबमधील घुमान गावी नामदेवांचे स्मारक मंदिर आहे. अशा श्रेष्ठ संतास घडविलेला गुरुही तितकाच श्रेष्ठ होता, ते म्हणजे संत विसोबा खेचर. त्यांची समाधी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या गावात अत्यंत आडबाजूला दुर्लक्षित ठिकाणी नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. एकदा ज्ञानेश्वर, त्यांची भावंडे व तत्कालीन संत मंडळी यांनी भारतातील तीर्थयात्रा समूहाने कराव्यात असे ठरवले. त्यात ज्ञानदेव व त्यांची भावंडे, संत चोखोबा, संत जनाबाई, संत गोरा कुंभार अशी मंडळी होती. या सर्वांनी पंढरपूरला जाण्याचे ठरवले. सर्व मंडळींनी नामदेवांना बरोबर येण्याचा आग्रह केला, परंतु नामदेवांना आपल्या प्रिय विठ्ठलाचा विरह सहावेना, ते तयार होईनात. शेवटी विठ्ठलांनीच त्यांना सर्वांबरोबर जाण्यास सांगितले. तेव्हा नामदेवांनी अत्यंत दुःखाने विठ्ठलाचा निरोप घेतला. प्रवासात फिरत ही संत मंडळी वाटेत संत गोरोबा काकांच्या तेर येथील घरी उतरले. गोरोबा काकांसारख्या थोर संतांच्या घरी थांबण्यात सर्वांनाच आनंद वाटत होता, परंतु संत नामदेवांचे चित्त मात्र थाऱ्यावर नव्हते. मनी विठ्ठलाच्या दुराव्याचे दुःख होते, इतर कशात रस वाटत नव्हता. पंढरपूर सारखे एकमेव विठ्ठल क्षेत्र सोडून इतरत्र देव धुंडाळण्याचा वेडेपणा ही मंडळी का करीत असतील असे नामदेवांना वाटत असताना मीच खरा एकमेव लाडका विठ्ठल भक्त आहे, फक्त विठ्ठल हाच खरा देव आहे, तो तर फक्त आपणासच वश आहे. ही सर्व संत मंडळी अज्ञानाचा खेळ खेळत आहेत. हे कसले भक्त? यांना काय कळते भक्ती? आणि तरीही माझ्यासारख्या विठ्ठलाच्या लाडक्या भक्ताला हे कसल्या तीर्थावळ करण्यास नेत आहेत? वेडे कुठले? असे अहंकारी गर्व विचार नामदेवांच्या मनात घोळत असताना ते छोट्या मुक्ताईने ओळखले. तिथे गोरोबांच्या अंगणात एक मडके थापटणे पडले होते. ते गोरोबांच्या हाती देऊन मुक्ता त्यांना म्हणाली, काका, इथे सर्व भक्तरूपी मडकी जमली आहेत. त्यात कोणती कच्ची आणि कोणती पक्की आहेत जरा थापटून आपटून पहा बरे. संत गोरा कुंभार यांनी थापटणे प्रत्येकाच्या डोक्यावर आपटून पाहू लागले. प्रत्येकाला थापटून पुढे सरकू लागले. होता होता नामदेवांच्या डोईवर थापटणे आपटणार तो नामदेवांनी डोईवर हात आडवा धरून थापटून घेण्यास नकार दिला आणि गोरोबा काकांनी निर्णय दिला की हे मडके कच्चे आहे. यावर सर्व संत मंडळी गंमत म्हणून हसू लागली. संत नामदेवांना याचा म्हणजेच आपणास कच्चे मडके म्हटल्याचा मोठा अपमान वाटला. आपण तर सर्वात ज्ञानी आणि विठ्ठलाचे लाडके भक्त आहोत. ते दुःखी व उदास झाले. त्यांनी आपली कैफियत ज्ञानदेवांकडे मांडली. ज्ञानदेवांनी समजावले, आपण थोर भक्त आहात यात वाद नाही, पण खऱ्या ज्ञानप्राप्तीशिवाय भक्तीला अर्थ नाही. खरे ज्ञान सद्गुरूशिवाय मिळत नाही. आपण तर अद्यापही गुरुशरण नाहीत, त्यामुळे आपण दुःखी होऊ नये. नामदेवांनी यावर उपाय विचारला तेव्हा ज्ञानदेवांनी त्यांना औंढ्याच्या नागनाथ मंदिरात विसोबा खेचर नावाच्या गुरु शोधात जाण्यास सांगितले. नामदेव औंढ्याच्या नागनाथ शिवमंदिरात गेले. तिथे सदर विसोबा नामक वृद्ध शिवपिंडीवर पाय टाकून विव्हळत पहुडल्याचे नामदेवांना दिसले. नामदेवांनी याबद्दल असे का म्हणून विचारले असता ते म्हणाले, मी खूप थकलो आहे. अगळीक घडली असेल, कृपया मला मदत करा. पिंडीवरून पाय उचलून जिथे शिवपिंडी नसेल तिथे पाय ठेवा. नामदेवांनी 12 वेळा पाय इतरत्र ठेवले, परंतु प्रत्येक वेळी पायाखाली नवीन शिवपिंडी निर्माण होई. नामदेवांना आश्चर्य वाटले. मनी उमज झाली. ते विसोबांना शरण गेले. विसोबांनी अद्वैताचा मूलमंत्र सांगितला. ईश्वर फक्त तुझ्या विठ्ठल मूर्तीतच नसून विश्वाच्या कणाकणात तो भरलेला आहे. संत नामदेवांच्या ज्ञानाला उजाळा मिळाला. त्यांच्या भक्तिजीवनाला झळाळी मिळाली. ते थोर संत पदाला पोहोचले. अशा थोर संत नामदेवांचे थोर सद्गुरू म्हणजे हे बार्शी समाधी स्थित विसोबा खेचर होय.
आजही औंढा नागनाथ शिवमंदिरात 12 ठिकाणी 12 शिवपिंडी आहेत व पुढे काही काळाने संत नामदेव महाराज या मंदिरात कीर्तन करण्यासाठी आल्यानंतर ब्राह्मणांच्या दुराग्रहामुळे मंदिर पूर्व दिशा स्थित असलेले द्वार पश्चिमाभिमुख केले. हे आजही तिथे पाहायला मिळते. संत नामदेव महाराजांना त्यांच्या जीवनात जो खरा आध्यात्मिक मार्ग दाखवला तो म्हणजे संत विसोबा खेचर यांनी. एक अद्वैताचा उपासक आणि गहन तत्वज्ञान सांगणारे महान संत. त्यांनी नामदेवांना देव म्हणजे केवळ मूर्ती नाही, तर प्रत्येक ठिकाणी व्यापलेली एक चेतना आहे हे शिकवलं. आपणही या शिकवणीतून प्रेरणा घेऊया आणि जीवनात भक्तीबरोबरच विवेकही ठेवूया. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रियांद्वारे नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून असेच आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.